या बातमीपत्राचे प्रायोजक आहे श्री साई चिंतामणी लॉन्स व मंगल कार्यालय. संदीप शेळके, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सोळा दोनशे तीस सत्तावीस. सुनील शेळके, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पाचशे दोन तीनशे सत्तावीस त्रेचाळीस आणि बंडू पगार, मोबाईल नंबर नव्वद अठ्ठावीस दहा चौऱ्याहत्तर अडुसष्ट.
इतिहासप्रेमींच्या तक्रारीनंतर पुरातत्व विभागाने या अनागोंदीला पायबंद घालण्याचा निर्णय घेत परिसरात तशा सूचनांचे फलक लावून या ठिकाणी सुरू असलेल्या विनापरवानगी प्री वेडिंग शूटला बंदीच्या निर्णयाला सिन्नर तालुका छायाचित्रकार संघटनेने विरोध दर्शवत या निर्णयाचा निषेध केला आहे. यावेळी सिन्नर तालुका छायाचित्रकार संघटनेच्या म्हणण्यानुसार ते तालुक्याचे रहिवासी असून त्यांना मंदिराच्या पावित्र्याची जाणीव असून मंदिराचे पावित्र्य कुठल्याही प्रकारे धोक्यात येईल असले कृत्य तालुकावासी करत नसून उलट या ठिकाणी अनधिकृतपणे मंदिराची जबाबदारी आमच्याकडे आहे असे भासविणारे मंदिर परिसरातील युवक यांनी भ्रष्टाचाराचा कळस गाठल्याचे म्हणणे आहे. छायाचित्रकारांच्या म्हणण्यानुसार स्थानिक व बाहेरून चित्रीकरणासाठी येणाऱ्या फोटोग्राफरकडून हे युवक हजार ते पाचशे रुपयांची रक्कम घेऊन चित्रीकरण करण्यास परवानगी देत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यावर पुरातत्व विभागाने लक्ष देण्याची मागणी करत तालुक्यातील छायाचित्रकार उलट परिसराचे चित्रीकरण करून गोंदेश्वर मंदिराला जगभर झळकविण्यास व त्याची प्रसिद्धी करण्यास मदत करण्यात असल्याचे मत व्यक्त केले आहे. तरी रीतसर परवानगीसाठी गोंदेश्वर मंदिरातच काही उपाययोजना कराव्या अशी मागणी देखील करण्यात येत आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
पुरातत्व खात्याने गोंदेश्वर म मंदिराच्या बाबतीत जो काही निर्णय घेतलेला आहे छायाचित्रकारांच्या विरोधात, तो अशी अतिशय निषेधार्ह आहे. आमचे मित्र योगेश घुगे, हरीश भाऊ लोणारे तसेच योग सचिन बोरसे यांनी काही त्यांच्या मागण्या केल्या, त्या मागणीचा निश्चितच विचार करतील आणि पुरातत्व विभागाच्या विरुद्ध आमचा सिन्नर तालुका छायाचित्रकार संघटना कधीही वागली नाही आणि त्या मंदिराचं पावित्र्य राखण्याचं काम नेहमीच केलेलं आहे. तिथं कुठलाही चुकीचं गैरवर्तन केलेलं नाही आहे. आणि जे पुरातत्व खात्याने जो काही नि निर्बंध आणलेला आहे फोटोग्राफी आमच्या व्यवसायावर, आमचा केंद्रबिंदू असलेल्या गोंदेश्वर मंदिराचं पावित्र्य आमच्याकडून नेहमी जप जपलेलं आहे आणि जपत राहू. कृपया तुम्हाला एक विनंती आहे की तिथं आमच्या फोटोग्राफरकडून कुठलीही चुकीची किंवा गैरवर्तन आणि छायाचित्रण केलेलं नाही आहे, त्या संबंधात विचार करावा आणि लवकरात लवकर तिथं जे अधिकारी आहे त्यांच्या परवानगीनं आम्हाला पुन्हा तिथं छायाचित्रण करून देण्यात यावे. आणि तिथं जे अधिकारी आहे ते स्वतः कधी उपस्थित राहते नाही, तिथं असलेले त्यांचे जे काही उजे डावे तेच पैसे उकळतात फोटोग्राफर करून. तिथं असा प्रकारचा कधीही प्रकार घडलेला नाही चुकीचा, की जेणेकरून तिथं तुम्ही त्या छायाचित्रांवर बंदी आणलेली आहे ती पूर्णपणे चुकीची आहे. तरी पुरातत्व खात्याने आमच्या संघटनेचा विचार करावा आणि नाशिक जिल्ह्यात नाही पुरा महाराष्ट्रातून फोटोग्राफर तिथं छायाचित्रणासाठी येत असतात. सर्वांचा व्यवसायाचा केंद्रबिंदू आहे गोंदेश्वर मंदिर, तरी याचा विचार करावा ही स आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने मागणी करतो.
मी हरीश लोणारे, सिन्नर तालुका छायाचित्रकार संघटना कोर कमिटी अध्यक्ष.
हा अतिशय महत्त्वाचा विषय होऊन बसलेला आहे सिन्नरकरांसाठी की ज्या फोटोग्राफरनी ज्या गोंदेश्वर मंदिराची शूटिंग करून किंवा प्री वेडिंग करून संपूर्ण महाराष्ट्रात काय संपूर्ण जगभर त्या मंदिराचा एक प्रकारे प्र प्रकाश झोत्यात ती कलाकृती आणली आणि त्याच फोटोग्राफरला आज तुम्ही तिथे शूटिंग करण्याची बंदी करत आहात. ॲक्च्युली तसं जर पाहिलं तर दुखणं वेगळं आहे आणि मलम दुसरीकडे लावला जात आहे. हा सिन्नरकरांनी आणि त्या स संबंधित अधिकाऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. जे पुरातत्व विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी नेमलेले आहेत ते स्वतः हजर न राहता त्यांनी त्यांच्या हाताखाली जे काही चार पाच मुलं त्या ठिकाणी ठेवलेले आहेत ते वेगळ्याच पद्धतीने पैसे वसूल करून घेतात आणि तिथं दुसऱ्या जिल्ह्यातून किंवा इतर ठिकाणाहून आलेले जे लोक असतात तिथं ते गैरकारभाराने किंवा अनियमाला धरून त्या ठिकाणी फोटोग्राफी करतात आणि त्यामुळे त्या मंदिरामध्ये एक प्रकारचं अस्वच्छ किंवा अपवित्र असं वातावरण तयार झालेलं आहे. वास्तविक पाहता सिन्नरचा जो फोटोग्राफर आहे तो फोटोग्राफर हा त्या मंदिराशी संलग्न आहे, आपल्या भावनेतून पण आहे आणि फोटोग्राफीच्या माध्यमातून आहे. त्या मंदिराचं पावित्र्य कसं राखायचं हे सिन्नर तालुक्यातील फोटोग्राफरला चांगली माहिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एक टेक्निकल पॉईंट असा आहे की त्या अधिकाऱ्यांना मी विनंती करतो की जो फोटोग्राफर तिथे शूटिंग करण्यासाठी जातो आहे तो त्या पूर्ण मंदिराची जी काही कलाकृती काय जो काही जो ढाचा आहे त्याची बाहेरून बॅकग्राऊंड म्हणून तो त्याचा उपयोग त्याच्या फोटोग्राफीमध्ये करून घेतो की ज्याद्वारे या मंदिराची जी भव्यता आहे, ज्या मंदिराची जी कलाकृती आहे ही जगामध्ये दिसून यावी आणि फोटोग्राफरला सुद्धा दुरूनच त्याचा फोटोग्राफ त्या फोटोग्राफ काढण्याचा महत्त्व आहे किंवा उद्देश आहे किंवा त्याची फोटोग्राफी किंवा शूटिंग ही तेव्हाच यशस्वी होते की तो त्याला बॅकग्राऊंड म्हणून उपयोग करतो. तेव्हा कोणत्याही प्रकारचा फोटोग्राफरनी त्या मंदिराला, त्या कलाकृतीला, त्या शिल्पाकृतीला, तिथल्या दगडाला कोणत्याही प्रकारे झळ न पोहोचवता एक आंधळ्या कोशिंबिरीसारखा तो एक निर्णय घेण्यात आलेला आहे का फोटोग्राफीवर बंदी. आणि मग फोटोग्राफीवर जर बंदी असेल तर इतर लो लोक जे फोटोग्राफ काढायला येतात तिथं त्यांना फोटोग्राफी करून दिली जाते. हा अतिशय सिन्नरच्या फोटोग्राफरवर अन्याय आहे, हा बेकायदेशीर आहे आणि हा मी तो म्हणतो एम टी डी सीने हा जो निर्णय घेतलेला चुकीचा वाटतो आहे आम्हाला, किंवा त्यांनी निर्णय घेतलेला असेल एक आणि इथं प्रत्यक्षात आचरणात आणताना वेगळा करतायत असा आम्हाला त्याचा संशय आहे. तरी आमची आवर्जून ठामपणे आमची एकच मागणी आहे की सिन्नरच्या फोटोग्राफरला त्या ठिकाणी फोटोग्राफी करायला परवानगी मिळावी आणि रीतसर तिथं जो काही एम टी डी सीचा अधिकारी आहे त्यांनी आम्हाला नियम समजून सांगावेत आणि आम्हाला लिगली पावती देऊन आणि त्या ठिकाणी आम्हाला फोटोग्राफीसाठी परवानगी द्या.
नमस्कार, मी योगेश घुगे, सिन्नर छायाचित्रकार. तर काल आम्ही जी एस सी न्यूजवरती काल बातमी ऐकली, तर त्यामध्ये असा उल्लेख होता का सिन्नर तालुक्यात जी गोंदेश्वराची जी पवित्र वास्तू आहे त्या वास्तूमध्ये प्री वेडिंग शूट करण्यास बंदी टाकलेली आहे. तर माझा पहिली गोष्ट अशा प्रकाराला बंदीला पहिली गोष्ट विरोध आहे. विरोध का, तर आम्ही जी आमचे जे फोटोग्राफर मित्र तिथे येऊन प्री वेडिंग करता विशेषतः सिन्नर शहरातील जे फोटोग्राफर आहे यांना त्या वास्तूबद्दल सर्व ज्ञान आहे. त्या वास्तूचं पावित्र्य कसं राखायचं हे त्यांना तिथे येणाऱ्या चांडाळ चौकडीपेक्षा चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि ते पावित्र्य राखूनच ते प्रिवेडिंग करताय. जे आरोप करण्यात आलेले ते अतिशय निषेधार्ह आहे आणि पुरातत्व खात्याने हा काहीतरी ढोंगेपणा चालवलेला आहे. पुरातत्व खाता खात्याचं त्या मंदिराकडे अजिबातच लक्ष नाही. तिथं आज जे काही अर्थकारण दडलेलं आहे, अर्थकारण या अर्थाने म्हणतोय का तिथं ज्या गोष्टीमध्ये जो आज फोटोग्राफर येतात तिथं प्रिवेडिंग करतात, प्रिवेडिंग करताना त्यांच्याकडनं पैसे घेतले जातात, हजार हजार पाचशे पाचशे दोन दोन हजार रुपये तिथचे लोक उकळतात. उकळणारी व्यक्ती सरकारी नाही, त्यांनी सब असिस्टंट लोक ठेवलेले तिथं प्रिवेडिंगचे नावाखाली पैसे उकळण्यासाठी. तर पहिली गोष्ट त्या अशा लोकांना त्यांनी बंदी घातली पाहिजे ते का तिथं कोणालाही अशा प्रकारे बेकायदेशीर पैसे घेण्यास मज्जाव करायला पाहिजे ते आणि बेकायदेशीर करून काय जे करताय त्यांना रितसर परमिशन घेऊन त्यांना प्रिवेडिंग करून दिलं पाहिजे ते. प्रिवेडिंग करण्यामागं त्या मंदिराचं जे काय पावित्र्य ते राखून आणि त्या मंदिराचं मार्केटिंग होते थोडक्यात, त्याचं प जे मार्केटिंग होतं ते पूर्ण महाराष्ट्रभरात मार्केटिंग होते. मंदिराकडं टुरिझमच्या हिशोबाने जर बघितलं तर टुरिझम त्या प्रिवेडिंगच्या माध्यमातून तिथं आजकाल वाढत आहे. तर प्रत्यक्ष फोटोग्राफरला बॅन न करता, प्रिवेडिंगला बॅन न करता त्या फोटोग्राफरला समजून सांगण्याचं काम पुरातत्व खात्याने करावं, जेणेकरून तिथच्या टर्म्स कंडिशन सांभाळून ती प्रिवेडिंग कसं केलं जाईल याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. ते स सरसकट बंदी टाकून जो काही प्रकार केलेला आहे तो अतिशय निषेधार्ह आहे आणि एक सिन्नर तालुका छायाचित्रकार या नात्याने मी त्या बंदीचा निषेध करतो.